पोल्ट्रीमध्ये आलेलो आहे. आणि ही जिल्हा परिषदची दोन मजली इमारत आहे. ही दोन मजली इमारत यांची परिस्थिती अशी झाली आहे, आणलं दलते आणि कुत्रं पीठ खाते. चिपळूणचं कार्यकारी बांधकाम विभाग जिल्हा परिषदेचं जे ऑफिस आहे ते रत्नागिरीमध्ये आहे आणि ते ऑफिस पाच तालुक्याचं आहे. मंडणगड, दापोली, खेड, चिपळूण आणि गुहागर. तीन लाखाच्या वरची जर कामं असतील ग्रामपंचायतीची तर या पाच ग्राम तालुक्यातल्या ग्रामपंचायतीला रत्नागिरी जायला लागते. आणि हे आम्हाला सांगताय तिथं जागा नाही, जागा नाही, जागा नाही, पंचायत समिती जागा नाही, चिपळूणच्या पंचायत समिती जागा नाही. हे आम्हाला मान्य आहे. मग आम्ही शासनाकडं मागणी केलेली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्हा विकास मंत्री, जिल्हा ग्रामीण विकास मंत्री यांच्याकडे आम्ही प्रस्ताव पाठवलेला आहे. गिरीश महाजन आहेत त्याच्यामध्ये आणि पूर्वीचे हसन मुश्रीफ होते त्यांच्याकडे हा प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. माझ्याबरोबर कळंबस्तेचे सरपंच, उपसरपंच, सगळे ग्रामपंचायतीचे सदस्य आहेत आणि आमच्या सगळ्यांची मागणी आहे, जे रत्नागिरीमध्ये चिपळूणचं ऑफिस आहे ते चिपळूणमध्ये या ओसाड पडलेल्या दोन मजली इमारतीमध्ये आणावं आणि इथं ते चालू करावं, म्हणजे पाच तालुक्यातल्या लोकांना ते सोयीचं होईल. आज आम्ही इथं आल्यानंतर हे आम्ही सर्व उघडून बघितलं, हे उघडून बघितलेलं आहे आम्ही. आतमध्ये इथं जिल्हा परिषदची अंडी ठेवायचे, औषधं ठेवायचे, इथं पिल्लं तयार करायचे, पिल्लाची मशीन बंद आहे. हे जिल्हा परिषदची एवढी मोठी इमारत दोन मजली, आतमध्ये दहा रूम आहेत. त्या रूममध्ये हे असं सगळं काहीतरी गरम बगडम सगळं सामान टाकून ठेवलेलं आहे. आता ही एवढी मोठी इमारत चिपळूण शहरामध्ये एक इंच जागा मिळत नाही आणि हे पंचायत समितीवाले आणि हे जिल्हा परिषदवाले आम्हाला सांगतात तिथं जागा उपलब्ध नाही, म्हणून या पाच तालुक्याचं ऑफिस आम्ही रत्नागिरीत ठेवलं आहे. माझी विनंती आहे जिल्हा कार्य जिल्हा जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांना आणि जिल्हा मुख्य अधिकारी आहेत त्यांना की आपण या जागेची पाहणी करावी. शासनाचा प्रस्ताव तुमच्याकडे दाखल झालेला आहे, ताबडतोब ते चिपळूणचं ऑफिस या पाच तालुक्याचं आहे रत्नागिरीत, ते ताबडतोब या जागेमध्ये आणून सुरू करावं अशी आमची मागणी आहे. आणि तशा पद्धतीचे आदेश शासनाकडून तुमच्याकडे प्राप्त झालेले आहेत. या ठिकाणी येऊन पाहणी करा. इथं कसलीही अडचण नाही, इथं पार्किंगची अडचण नाही, इथं रस्त्याची अडचण नाही, कसली नाही. हे जवळजवळ शंभर एकर जागा ही पशुसंवर्धनाने घेऊन ठेवलेली आहे. यांचा काडी मात्र उपयोग या तालुक्याला आणि ह्या जिल्ह्याला नाही, सगळं बंद पडलेलं आहे. आणि त्यांच्या कार्यालयामध्ये ही जिल्हा परिषदची दोन मजली इमारत आहे. त्या दोन मजली इमारतमध्ये वरती बचत गटाचं आहे ऑफिस थोडंसं, त्याच्या बाबतीत आमचं काय म्हणणं नाही, पण ही बाकीची जी इमारत आहे, बाकीचे सगळे रूम ह्या ठिकाणी पडलेले आहेत. त्या ठिकाणी ते बांधकामचं कार्यालय जे रत्नागिरीमध्ये आहे. मंडणगड कुठं आणि कार्यालय कुठं काय आहे?
काय म्हणायचं काय यांना? आणि ही इमारत त्यांची असून त्यांना माहीत नाही का? आणि चिपळूणमध्ये जागा नाही सांगतात का? चिपळूणच्या उपअभियंत्यांनी ताबडतोब इथे पंचनामा पंचयादी घालावी आणि ताबडतोब रिपोर्ट पाठवावा. आठ दिवसाच्या आत शासनाने मागितला आहे तो त्यांनी रत्नागिरीकडे पाठवावा. उपअभियंता त्यांचे जे बांधकाम जिल्हा परिषद त्यांना, आणि आठ दिवसामध्ये आम्ही जिल्हा अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांची भेट घेणार आहोत. आणि ही ओसाड पडलेली जी इमारत आहे त्या ओसाड पडलेल्या इमारतीमध्ये अशीच ती ठेवू नये, याच्यामध्ये शासनाचं हजारो रुपये नुकसान होते, तेव्हा ते तिकडचं रत्नागिरीचं कार्यालय इथं आणावं अशी आम्ही शासनाकडे मागणी केलेली आहे. आणि शासनाने तसं जिल्हा परिषदला कळवलं आहे, त्याच्यावर त्यांनी उपाययोजना ताबडतोब करावी अशी आमची मागणी आहे.